दोन सप्टेंबर सोमवारचा दिवस आणि या दिवशी pithoriamavasya आलेली आहे. श्रावण महिन्यातील अमावस्येस pithoriamavasya म्हटले जाते. या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ करण्याआधी अंघोळीच्या पाण्यात आपण ही एक वस्तू नक्की टाका आणि या पाण्याने अंघोळ करा. आपल्या जीवनात जो शनीचा प्रकोप असेल, शनीची साडेसाती असेल किंवा आपली महादशा चालू असेल तर या शनीच्या अनेक प्रकारच्या त्रासापासून आपले नक्कीच रक्षण होईल. जेव्हा जेव्हा श्रोते हो शनीचा कोप होतो तेव्हा मनुष्य हा चोहो बाजूंनी अडचणींनी वेढला जातो. त्याचा नोकरी, धंदा, व्यवसायात अनेक अडचणी येतात. घरामध्ये वादविवाद आणि भांडणाचे, क्लेशाचे वातावरण निर्माण होते. घरातील लोक आजारी पडू लागतात. त्याचं पाकिट जे असतं ते कायम रिकामं होऊ लागतं. जे लोक तुमची प्रशंसा करता करणारे असतात, मान सन्मान करणारे असतात, ते लोक तुमची चेष्टा मस्करी करू लागतात. जेव्हा शनीचा कोणताही प्रकोप होतो तेव्हा तर श्रोते हो, कितीही खराब वेळ असू द्या, तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमचा देवावरचा विश्वास अजिबातही ढळू न देता फक्त आंघोळ करण्याआधी ही एक वस्तू पाण्यात टाका आणि मोठ्या विश्वासाने आपण हा उपाय करा. श्रोते हो, ही वस्तू कोणती आहे? प्रत्येकाच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरात मोठी विलायची ही नक्कीच असते. हिचा रंग डार्क असतो, गडद असतो, ब्राऊन कलरची ही विलायची असते. जी आपली हिरवी रंगाची विलायची असते तिच्यापेक्षा ही आकाराने मोठी असते, गडद रंगाची असते. गरम मसाल्यामध्ये हा अतिशय महत्त्वाचा एक घटक आहे. याला मसाला विलायची देखील म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार ही शुक्राची कारक आहे. या विलायचीमुळे आपला शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि शनीचा जो प्रकोप आहे तो सुद्धा या त्याच्यापासून रक्षण करण्याचे काम, शनीच्या प्रकोपाला शांत करण्याचे काम ही मोठी विलायची करत असते. फक्त त्याचा योग्य तो वापर आपल्या हातून व्हायला हवा. तर श्रोते हो, आपण तांब्याभर पाणी घ्यायचे आहे आणि या तांब्याभर पाण्यात एक किंवा दोन मोठ्या मसाला विलायची टाकायच्या आहेत आणि हे पाणी उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर ती विलायची बाजूला काढून हे उकळलेलं पाणी आपल्या आपल्या आंघोळ करण्याच्या पाण्यात टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. श्रोते हो, ही संपूर्ण क्रिया करत असताना आपल्या जीवनात जो कुंडलीत जो काही शनीचा प्रकोप आहे तो पूर्णपणे निघून जाणार आहे असा मनोमन विचार आपल्याला करायचा आहे. पूर्ण दृढ विश्वासाने हा उपाय करायचा आहे. आणि हो, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय करताना पुढच्या चार सोमवारी म्हणजे एकूण पाच सोमवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. धन, वैभव आणि ऐश्वर आपल्याकडे येऊ लागणार आहे, कारण शनीचा प्रकोप आपोआप शांत होणार आहे. तर या पिठोरी अमावस्येच्या सकाळी उठल्यानंतर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात आपण हा एक छोटासा पदार्थ टाकायचा आहे. मी तुम्हाला याची सर्व प्रक्रिया जी आहे ती सांगितलेली आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकता. ही जी मोठी विलायची आहे याला मसाला विलायची म्हणतात. आपल्याला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, ती मसाला विलायचीच आहे. याचे आपल्याला एक ते दोन जे विलायची आहेत या तांब्याभर पाण्यात उकळून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण ते पाणी जे आहे ते एखाद्या चाळणीद्वारे चाळून घेऊन अगदी व्यवस्थितरित्या तांब्यात घेऊ शकता दुसऱ्या, आणि त्यानंतर ते अगदी आपण प्रत्येक जणाने थोडे थोडे जरी करून त्या आंघोळीच्या बादलीमध्ये बकेटमध्ये जर टाकलं आणि त्याने जर आंघोळ केली तर आपल्या जीवनातील बऱ्याच अडचणी कमी होतील. मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच आपले नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय जर आपण ऐकले नसतील तर आपण ऐकून घ्या. तसेच येणारे जे व्हिडिओ आहेत हे पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपल्याला भेटतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.